पावसामध्ये आमच्याकडे नेटवर्क नसतं, लाईट नसते, खूप प्रॉब्लेम असतात मित्रांनो. जास्ती पाऊस आला लगेच लाईट जाते, लाईट गेली का नेटवर्क जातो. आमच्याकडे फक्त सध्याला आता एक बी एस एन एलचा आधार आहे आणि त्याची पण तुटकी फुटकी सेवा चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. तर आणि एक जिओची थोडीफार रेंज चालू असते. एकदा लाईट गेली का आमच्याकडे रेंज गेलीच समजायची. एक एक दोन दोन तीन तीन दिवस आमच्याकडे रेंज नसते, संपर्क तुटतो. त्यांची मुलं बाळा मुंबईला गेलीत आणि त्यांचे आई वडील सगळे गावाला असतात. खूप त्रास होतो मित्रांनो. आज मी आलो आहे प्रत्यक्ष. बी एस एन एल एक फोर जीची सेवा चालू होणार आहे आणि ते पण सोलर वगैरे लागणार आहे त्याला. तर आपण बघूया सध्याची परिस्थिती काय आहे. बी एस एन एलचं टावरचं पण काम चालू आहे मित्रांनो आणि भरपूर भरपूर जागावर असं आहे टावर लागलेत आणि फोर जीची सेवा बी एस एन एल चालू करणार आहे. तर मित्रांनो, पाठीमागे हा टावर आहे बघा आणि हे सोलर प्लेट लागलेत. आपण प्रत्यक्ष बघूया काय काय तयारी चालली आहे ती. सध्या मी दंडगिरीला आहे पंदेरीमध्ये. तर चला आपण पुढे जाऊया. हे मित्रांनो टावर आहे बी एस एन एलचं. ऊन भरपूर पडतंय जोरामध्ये आणि हे हे समोर सोलर प्लेट लागलेत. हे बघा, संपूर्ण नवीन फाउंडेशन आहे इकडे. हे बघा समोर हे नवीन उपकरण लागलेत. चला आपण जरा वरून बघूया परत.
पावसाचं हिरवं वातावरण आहे मित्रांनो. हे संपूर्ण डोंगर एरिया आहे आणि एक हा समोर मस्तपैकी पोल आहे डोंगरवरून. हे बघा मित्रांनो, हे लागलेत सोलर प्लेट. एका लाईनला चार आहेत, असे वीस प्लेट इथे लागलेत आणि वीस प्लेट इथे आहे, असे चाळीस प्लेट आहेत. त्यांचं कनेक्शन अजून बाकी आहे, नवीनच काम आहेत. कालच मी गेलो होतो बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये. आमच्याकडच्या या बॅटरी चेंज करायच्या आहेत, बॅटरी बॅकअप, आणि नंतरला हे सोलरवर चालणार आहेत. समजा उद्या लाईट गेली तरीही डिस्कनेक्ट होणार नाही, अविरत सेवा चालू राहील. हे बघा, हे असे कनेक्शन आहेत. ऊन थोडा कमी झाला आहे, आपण पुढे जाऊया जरा. मी सध्या एकदम डोंगरावर आलो आहे. इथून नयनरम्य वातावरण दिसत आहे तुम्हाला. हे संपूर्ण डोंगर आहेत आजूबाजूला आणि डोंगराच्या मध्येच आमचं गाव आहे. वॉटरफॉल एक सुंदर आहे, बघण्यासारखं आहे, पण तिथे जायला जागा नाही, खूप अवघड आहे. साफसफाई करावी लागेल संपूर्ण. मित्रांनो, हे समोर दिसतात ते संपूर्ण आंब्याची झाडं आहेत, सागवान आहेत आणि त्याच्या कारणेच हे डोंगर आजवर टिकून आहेत. डोंगर कोसळत नाही आमच्या Konkan मध्ये. हे बघा, समोर धरणामधील आलेलं पाणी आहे हे आणि सम बाजूलाच सावित्री नदी आहे, पुढं खाली लागले. संपूर्ण भात शेती आहे मित्रांनो समोर. हे बघा, सुंदर असं नयनरम्य वातावरण आहे Konkan मध्ये. बस थोड्याच दिवसामध्ये आता गणपतीचा सण चालू होणार आहे, चार पाच दिवसाच्या अंतरावरच आहे मित्रांनो.